शिक्षक भरतीसाठी प्राधान्यक्रम भरणाऱ्या अथवा भरल्या गेलेल्या माझ्या सर्व मित्रांसाठी नमस्कार. बघा मित्रांनो, सर्वात महत्त्वाची अपडेट मी आपल्यासमोर आज घेऊन आलेलो आहे. सावधान सावधान, प्राधान्यक्रम देताना घ्या ही काळजी, अन्यथा एकदा निवड झाल्यावर कागदपत्र पडताळणी दोषी आढळल्यास भरतीच्या बाहेर. बघा मित्रांनो, नेमकं प्राधान्यक्रम देताना अथवा दिले गेले असल्यास पुन्हा लॉक करण्याच्या अगोदर चेक करून घ्या. बघा काय काळजी घेतली गेली पाहिजे हे सविस्तररित्या पाहूया. बघा, सर्वात प्रथम आपण लॉग इन केल्यावर OTP टाकल्यानंतर आपली प्रोफाईल ओपन होत असते. सुरुवातीला आपण विदाऊट इंटरव्ह्यूचे प्राधान्यक्रम भरत असतो, त्याच्यानंतर खाली विथ इंटरव्ह्यूचे प्राधान्यक्रम देत असतो. सर्व प्राधान्यक्रम आपल्याला सोबतच द्यायचे आहेत. विदाऊट इंटरव्ह्यूचे प्राधान्यक्रम देताना सर्वात अगोदर प्राधान्यक्रम आपल्याला जनरेट करावे लागतात मित्रांनो. जनरेट केल्यानंतर सर्व प्राधान्यक्रम अगोदर कागदावर डाउनलोड करून घ्या. प्राधान्यक्रम देण्याची घाई करू नका मित्रांनो. डाउनलोड केलेले प्राधान्यक्रम आपले विषय, आपला माध्यम, नंतर D.Ed असाल, B.Ed असाल, MA B.Ed असाल, याच्यानुसार आपल्या विषयानुसार संवर्गानुसार आपल्याला आलेले प्राधान्यक्रम जाहिरातीनुसार अगदी बरोबर आहेत का चेक करून बघा. कारण बऱ्याच मित्रांचे सर्व माध्यम सर्व सारखं असतं, परंतु कोणाला जास्त प्राधान्यक्रम, कोणाला 450, कोणाला 400, कोणाला 350 असे प्राधान्यक्रम येत आहेत मित्रांनो. तर सर्व प्राधान्यक्रम चेक करून घ्या. सॉफ्टवेअरमध्ये अधिक अधिक अचूक येत असले तरीसुद्धा काळजी घेणं महत्त्वाचं आहे मित्रांनो. आता बऱ्याच मित्रांना जे BA B.Ed आहेत, आता समजा या ठिकाणी दिलेलं आहे बघा, या ठिकाणी आपल्या BA ला हा जॉग्राफी विषय नाही आहे. बघा या ठिकाणी जॉग्राफी विषय आलेला आहे, बघा भूगोल विषय आलेला आहे, तो त्या पदवीला नाही तरी सुद्धा तो प्राधान्यक्रम त्या ठिकाणी आलेला आहे. समजा चुकून त्या उमेदवाराने तो जॉग्राफीचा प्राधान्यक्रम असलेली शाळा अथवा जिल्हा परिषद जर कधी निवडून घेतली आणि त्याची निवड झाली, कागदपत्र आढळली, त्याला त्या पदवीला तो विषय नसेल तो ॲटोमॅटिक भरतीमधून बाद होईल. जरी त्याला जास्त गुण असले तरी तो भरतीमधून बाहेर होईल आणि ॲटोमॅटिक मागच्या उमेदवाराचा त्या ठिकाणी नंबर लागू शकतो. म्हणून ही काळजी घेणं खूप महत्त्वाचं आहे मित्रांनो. तसेच सुरुवातीला सर्व ॲडेड म्हणजेच अनुदानित अथवा सर्व जिल्हा परिषद निवडा. त्याच्यानंतर मग 60%, 80%, 20% अशा प्रकारे अनुदान असलेल्या शाळा निवडत चला मित्रांनो. कारण सुरुवातीला जर कधी आपल्याला कमी मार्क असतील, अनुदानितमध्ये नाही लागला किंवा स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये नाही लागला तर मग आपल्याला 60%, 40% काही हरकत नाही मित्रांनो. अजून एक पुढचा टप्पा बाकी आहे. जर तुमचा इथं 20% अनुदान टप्प्यावर कधी लागून गेला तर पुढच्या भरतीमध्ये, पुढच्या टप्प्यामध्ये जो एप्रिल मेमध्ये राबवला जाणार आहे त्याच्यात तुमचा विचार होणार नाही. म्हणून काळजीपूर्वक प्राधान्यक्रम द्या. जे प्राधान्यक्रम चुकीचे आलेले आहेत ते कृपया देऊन लॉक करू नका. परत एकदा डिलीट केलेले प्राधान्यक्रम नवीन जनरेट करताना तेवढेच येतील याचा भरोसा नाही मित्रांनो. म्हणून प्राधान्यक्रम देण्याच्या अगोदर काळजीपूर्वक द्या. प्राधान्यक्रम 300 असो, 350 असो, परंतु देताना कोणतेही पटपट देऊन अथवा साईड चालत नाही म्हणून कंटाळा करू नका. आलेली संधी पुन्हा येणार नाही. म्हणून सर्व उमेदवारांसाठी हीच विनंती, ज्यांचे दिले गेले आहेत त्यांनी पुन्हा एकदा चेक करून घ्या. अजून लॉकची सुविधा उपलब्ध नाही, त्या अगोदर चेक करून घ्या आणि मग पुन्हा एकदा जनरेट करून परत ते आपण प्राधान्यक्रम देण्यास विसरू नका मित्रांनो. ही शेवटची संधी आहे, पुन्हा मिळेल का नाही याचा भरोसा नाही. सर्व मित्रांसाठी भावी वाटचालीस शुभेच्छा. धन्यवाद मित्रांनो.